माणसाला कशाचा अहंकार निर्माण होईल कधीच सांगता येत नाही. कुणाला सत्तेचा अहंकार असतो, कुणाला स्वतःच्या पदाचा, श्रीमंतीचा, आणखीन कशा कशाचा अहंकार असतो. खरं तर हा अहंकार माणसाला मागे खेचतो. त्याच्यातल्या असलेल्या चांगल्या गुणांवर एक काजळी धरते. पण हे कळणार कधी लोकांना? हा अहंकार निर्माण झाल्या कारणानं आपण दुसऱ्याशी संवाद साधू शकत नाही, दुसऱ्यांच्या मनाचा विचार करू शकत नाही. मीच फक्त मोठा आहे अशी भावना मनात तयार होते. रामराम मंडळी, आपण ऐकत आहात AUDIO SPIRIT हा कार्यक्रम. या कार्यक्रमात आपणा सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आजच्या संवादाचा विषय आहे फुकाचा अहंकार. मानवी जीवनात सगळ्यात जर काय मोठा असेल तर हा अहंकार मोठा असतो. हा अहम एकदा मनामध्ये दडला, आतमध्ये सुप्त मनामध्ये शिरला की तो बाहेर पडत नाही आणि तो प्रत्येक गोष्टीमध्ये, वर्तनामध्ये बाहेर पडतो. एक छोटंसं उदाहरण सांगतो. एका छोट्याशा झोपडीमध्ये एक सदग्रस्त रोज संध्याकाळी वाचत बसायचा, पोथी, धर्माची पोथी वाचायचा. एकदा काय झालं, त्यानं ती पोथी वाचली, खूप कंटाळा, डोळे दुखायला लागले, म्हणून त्यानं ती छोटीशी पणतीमध्ये तो वाचत होता, ती पणती त्यानं विझवली आणि पटकन त्याचं खिडकीकडे लक्ष दिलं. खिडकीमधून चंद्राचा प्रकाश आत येत होता. त्याला आश्चर्य वाटलं. जोपर्यंत ती पणती चालू होती ना, तोपर्यंत चंद्राचा प्रकाश दिसत नव्हता. ती पणती विझल्यानंतर चंद्राचा प्रकाश स्पष्ट दिसायला लागला. माणसाच्या अहंकाराचं अगदी असंच असतं. आपल्या आतमध्ये एक अहंकार असतो, त्यामुळं बाहेर काय चाललंय आपल्याला समजत नाही. सत्तेचा अहंकार, पैशाचा अहंकार, श्रीमंतीचा अहंकार, पदाचा अहंकार, सौंदर्याचा अहंकार, विद्येचा अहंकार, कशाचा अहंकार नाही ते विचारा ना.
पण या अहंकारामध्ये जशी पणती विझते, म्हणजे जर अहंकार आतमध्ये विझला ना तर बाहेर असलेला चंद्राचा शीतल प्रकाशही आपल्याला स्पष्ट दिसायला लागेल. पण तो दिसू शकत नाही ना, कारण तो अहंकार असल्यामुळे. हा अहंकार वेळीच घालवायला हवा. हा फुकाचा अहंकार स्वतः आतमध्ये ठेवलात ना तर आपलं वर्तन, आपला संवाद नीट होत नाही. दुसऱ्याला कमी लेखण्याची प्रक्रिया मोठ्या प्रमाणात होते. आणि हे जेव्हा थांबेल, कधी तुम्ही जेव्हा हा अहंकार टाकून द्याल तेव्हा. संत महंतांनी सांगितलं, तुम्हाला कशाचाही अहंकार, कशाचाही गर्व वाटला नसला पाहिजे, तेव्हा खऱ्या अर्थानं तुम्ही माणूस म्हणून जगायला लागाल. तर असा अहंकार विरहित जगण्याचा आपण प्रयत्न करूया. स्वतः आनंदी राहूयात आणि इतरांना आनंद देण्याचा प्रयत्न करूया. भेटूया तर मग पुढच्या मंगळवारी याच वेळेला याच ठिकाणी एका नवीन विषयासहित. तोवर धन्यवाद.